राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री
या ठिकाणी
देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या भाजपच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही तयारी आधीपासून होतो, पण आता भाजपच्या
हा, थांब ना.
कमळ या चिन्हावर ही निवडणूक लढवणार.
थांबा, हाय हाय. हा, तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार आहेत का? निवडणूक लढवणार आहेत का? आता भाजपने काही शब्द दिलाय का?
तिथे अनुसूचित जातीचं नगराध्यक्ष पदाला महिलेसाठी रिझर्वेशन आहे. त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही लढवणार.
पण काय जबाबदारी काय पार पाडणार? कारण जबाबदारीमुळेच तुम्ही नाराज झालेले आहेत.
कार्यकर्त्यांसाठी सूचना आहे, त्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा.
अरे घेणार आहेत जेवण करून, थांब जरा 2 मिनिटं.
साहेब, आमचे कार्यकर्ते.
अरे जात नाहीत कुठं.
भारतीय जनता पार्टीच्या
तीन वेळा सांगतोय
पदाधिकारी आणि केडर सोबत घेऊन त्यांचं आणि आमचं युनिट हे मिळून
सांगितलं साहेब, तुमचं आदेशाचं पालन केलं साहेब.
एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक
नाही योगेशराव, एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय खुश झाले ते आम्हाला सांगा ना.
नाही, जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे. आता इथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच तिकडून मी आलो त्याचा काही कारण होते, तसा मोकळा श्वास घेतल्याची भावना आहे.
पुढचा कार्यक्रम आहे, चला. Okay, thank you, thank you, thank you. आता बोमल.
सुंदर अशी जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भोजनाचा स्वाद घेतल्याशिवाय कोणत्याही कार्यकर्त्याने जाऊ नये अशी विनंती करण्यात येत आहे.
योगेश, या इकडे.
त्या ठिकाणी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत.
अरे त्याला
त्यांनी सर्वांनी.